गुड मॉर्निंग, शुभ सकाळ मित्रांनो. स्वागत आहे the life of Mumbai या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि मी आहे तो गावी आणि माझ्या हातामध्ये आहे तो गावी असल्यामुळे आज आहे ती ही काळी पिशवी. काळी पिशवी आल्यामध्ये तुम्ही समजून जा गावाला काहीतरी आज नक्कीच कुठला तरी बेत आहे. तर मी आताच जस्ट मटण घेऊन आलो. तर तर आज आपण बघणार आहोत तो या मटणाची रेसिपी. बघा मी घरी आलेलो आता आणि आल्यानंतर ही इकडे आमची सर्व चिली पिली बसलेत. हे बघा नियाश, आवनी, हाय
हाय हाय.
तर माझ्याकडे ही काळी पिशवी आणि काळी पिशवी आहे तो बकऱ्याचं मटण. तर आज आपण बघणार आहोत बकऱ्याच्या मटणाची रेसिपी. तर जरा बघूया ही कशी होते ती. तर माझ्या घरातून गावचा नजारा बघू शकता तुम्ही. बघा किती गाव सुंदर आणि गावचं वातावरण किती छान वाटते ते. बघा हे आहे एक किलो बकऱ्याचं मटण आता मी घेऊन आलेलो आहे आणि त्यांना आता मी बारीक करत आहे. तर हा इथेच आहे हा ठेसना आमचा आणि ही कोयती. तर मटणाला लागणार जे वाटप असतं ते वाटप लागण्यासाठी आपण हे वाटपामध्ये आज घेतलेलं आहे ते सुकं खोबरं घेतलं आहे दोन वाटी आणि दोन कांदे, खडा मसाला, एक टमाटर. अशा प्रकारे आता आपण हे गॅसवरती मस्त भाजून घेतलेलं आहे आणि हे मिक्सरमध्ये पिसून घ्यायचे आहे. तर चला तर जाऊया आपण या मटणाच्या रेसिपीच्या साहित्याकडे. तर तुम्ही बघू शकता की आता हा एक किलो बोकडाचं मटण घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये आपण हे साहित्य घेतलं त्याच्यामध्ये आहेत कांदा, जवळजवळ पाच कांदे बारीक कापून घेतलेले आहेत आणि दोन टमाटर, खडा मसाला, कोथिंबीर, आला लसूणची पेस्ट आणि दोन मिरच्या आणि हे जे आपण वाटण केलेलं होतं ते वाटण. तर अशा प्रकारे सर्व साहित्य घेतलेलं आहे. तर आता आपण जाणार आहोत त्या या मटणाच्या रेसिपीकडे. तर चला बघूया ही आज मटणाची रेसिपी. तर आज आपल्याकडे या मटण बनवण्यासाठी स्पेशल कुक आहे ते म्हणजे माझी आई. हे बघा आई, आई काय बनवणार आज?
आज माझ्या पद्धतीने मटण बनवणार आहे.
हां मटण बनवणार आहेस कुठला?
हा मटणाला सुरुवात करायची.
चला आता बघूया आपण आता आई आज कसं मटण बनवते ते. आई सर्वप्रथम काय टाकणार आहेस? आणि इकडे चूल आपली पेटलेली आहे आणि चुलीवरती टोप ठेवलेला आहे आणि इस्तू पण आता फास्ट केलेली आहे. तर तर आई आज आगरी पद्धतीने चुलीवर मटण बनवणार आहे. तर बघू शकता आता टोप गरम आहे आणि गरम टोपामध्ये आता आईने तेल टाकलेलं आहे. तेलामध्ये आता खडा मसाला ॲड केलेला आहे आणि आता त्याच्यामध्ये कांदा ॲड करत आहे. त्यानंतर ॲड करत आहे ती मिरची, ज्या दोन बारीक कापलेल्या मिरच्या होत्या त्या मिरच्या टाकल्यानंतर अशा प्रकारे मिक्स करायचं आहे आणि कांदा एक पाच ते सात मिनिटं मस्त शिजवून घ्यायचा आहे. जोपर्यंत कांदा असा गोल्डन ब्राऊन होत नाही तोपर्यंत आईने हा कांदा मस्त शिजवून घेतला. तर बघा अशा प्रकारे आईने एक पाच ते सात मिनिटं कांदा मस्त शिजवून घेतलेला आहे आणि आता कांदा एकदम गोल्डन ब्राऊन झालेला आहे. आणि आता त्याच्यामध्ये आई ॲड करत ते टोमॅटो, बघू शकता बारीक चिरलेले हे दोन टोमॅटो. टोमॅटो पण अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचे आहेत. बघा एक दोन मिनिटानंतर टोमॅटो पण मस्त शिजलेला आहे. आता त्याच्यामध्ये आईने ॲड केले ते लसणची पेस्ट आणि ती पण अशी मस्त मिक्स करायची आहे. तर बघा सर्व मिक्स करून झाल्यानंतर कशा प्रकारे आता ही ग्रेव्ही तयार झाली आहे ती बघा. तर आपली ही मटणाची आता ग्रेव्ही तयार झालेली आहे आणि या ग्रेव्हीमध्ये आता आई ॲड करत येतो आपण घेतलेलं हे एक किलो बोकडाचे मटण. बघा अशा प्रकारे एक किलो बोकडाचे मटण ॲड केलेले आहे आपण. मटणाला पण मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे ग्रेव्ही सोबत.
अशा प्रकारे पूर्ण आपल्या कांद्याच्या आणि टमाट्याच्या पेस्टमध्ये पूर्ण मटण मिक्स केलेलं आहे. मिक्स केलेल्या मटणावरती अशा प्रकारे झाकण ठेवून घ्यायचे आहे, म्हणजे मटण मस्त वीस ते पंचवीस मिनिटं वाफेवर आपल्याला शिजवून घ्यायचे आहे. तर बघा अशा प्रकारे आपण आता झाकण ठेवलेलं आहे आणि त्या झाकणावरती मस्त पाणी ठेवत आहोत. म्हणजे तर एक वीस ते पंचवीस मिनिटं झालेले आहेत आणि आपलं हे मटण आहे ना ते आता अर्ध शिजलेलं आहे. तर बघा आईने झाकण काढलेलं आहे आणि झाकण काढल्यानंतर बघू शकता मटण मस्त शिजलंय. हं, थोडं पाणी पण सुटलेलं आहे आणि मटण एक ऐंशी टक्के शिजलेलं आहे. तर अशा प्रकारे आमच्याकडे आगरी पद्धतीने चुलीवरती मस्त मटण शिजवलं जातं. तर तर तुम्हाला मटणाची ग्रेव्ही पाहिजे असेल तर तुम्ही वरचं हे पाणी त्याच्यामध्ये अजून ॲड करू शकता. तर बघा आईने हे पाणी आता त्याच्यामध्ये ॲड केलेले आहे. तर मटणामध्ये ॲड करण्यासाठी आईने इकडे सर्व मसाले घेतले आहेत. तर बघू शकता हा आमचा आहे आगरी कोळी मसाला, पाच चमचे घेतलेले आहेत. दोन चमचे आहे काश्मीरी लाल, दोन चमचे धनिया पावडर आणि एक दीड चमचा हळद आहे, गरम मसाला एक चमचा आणि जे आपण जे वाटण केलं होतं ते वाटण. तर बघू शकता आता मटण लगभग शिजलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आई ॲड करत ते बटाटे. बटाटे ऑप्शनल असतात, जर कोणाला टाकायचे असेल तर तुम्ही टाकू शकता, पण आमच्या आगरी पद्धतीमध्ये हे टाकले जाते. बटाट्यांना पण छान टेस्ट येते, खास करून मटणामध्ये. तर बघा अशा प्रकारे आता याच्यामध्ये आई सर्व मसाले ॲड करत आहे.
प्रथम धनिया पावडर, नंतर हळद, काश्मीरी लाल आणि हा आमचा घरगुती आगरी कोळी मसाला. अशा प्रकारे सर्व ॲड केल्यानंतर मस्त मिक्स करून घ्यायचे आहे. बघा आता आईने सर्व मसाले मस्त मिक्स केलेले आहे. तर मटणाला आता मस्त कलर पण आलेला आहे आणि मटणाचा आता वास पण सुटलेला आहे. बघू शकता तुम्ही हा मटणाचा कलर. आणि शेवटला ॲड करते ती आई जो आपण वाटण घेतलेले होते ते आता वाटण मटणामध्ये ॲड करत आहे. बघा छान ग्रेव्ही पण तयार झालेली आहे आणि आता मटण एकदम छान दिसत पण आहे. तर अशा आणि शेवटला ॲड करते त्याचे चवीनुसार मीठ. बघा हे जाडे मीठ टाकत आहे आई. बघा चुलीवरची इस्तो आता फास्ट केली आहे आणि एक पाच ते सात मिनटं फक्त मटण आता शिजवून घ्यायचे आहेत. तर सात मिनटं झालेली आहेत आणि आपल्या मटणाला बघू शकता एक छान अशी उकळी पण आलेली आहे आणि पूर्णपणे आता आपलं मटण शिजलेलं आहे. तर बघा कसं शिजल्यानंतर हे मटण दिसतं ते आगरी घरगुती पद्धतीने बनवले हे बोकडाचे चुलीवरचे मटण. हां आता आपलं रे मटण पूर्णपणे रेडी झालेले आहे. आणि मटणमध्ये शेवटला आई टाकत आहे ती कोथिंबीर. बघा तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं आईने छान प्रकारे चुलीवरती मस्त बोकडाचे मटणाची रेसिपी बनवली. जर ही रेसिपी तुम्हाला आवडल्यास आपल्या या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये.